हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Squad. Squadचा मराठीत अर्थ लष्कर, पोलीस इत्यादीची लहान तुकडी, विशिष्ट क्षेत्रातील समान उद्दिष्टे असलेल्या व्यक्तीचा गट किंवा समूह, ज्या समुदायातून क्रीडापटूंचा संघ निवडायचा आहे असा क्रीडापटूंचा समुदाय होत आहे. Squadला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is working in the drug squad. दुसरा वाक्य आहे, The demolition squad has demolished the illegal structure. तिसरा वाक्य आहे, An army bomb squad arrived and defused the bomb. चौथा वाक्य आहे, They have got together a good squad for the World Cup.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.